नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्वाच्या नैसर्गिक घटकावर बोलणार आहोत, आयुर्वेदिक त्वचा उपचारांमधलं कडुलिंब. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या झाडाला म्हणजे Azadiracta Indica सर्व रोग निवारिणी असंही म्हणतात.
हो, अगदी. म्हणजे जवळजवळ सगळ्या आजारांवरचा एक उपाय.
बरोबर. आणि शतकानुशतक त्वचेच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी याचा वापर तर होतच आला आहे. तर आज जरा सखोल बघूया की कडुलिंब त्वचेसाठी इतकं खास का मानलं जात आहे.
नक्कीच. आयुर्वेदानुसार बघितलं तर कडुलिंब चवीला कसं कडू म्हणजे तिक्त आणि थोडं तुरट म्हणजे कषाय असतं आणि त्याचा स्वभाव थंड असतो, शीतल.
हो. हं. हं.
हे जे गुणधर्म आहेत ना, ते विशेषतः पित्तदोष, ज्यामुळे त्वचेवर जळजळ होते, लालसरपणा येतो, आणि कफदोष, ज्यामुळे जास्त तेलकटपणा किंवा मुरुमे येतात, या दोन्हींना शांत करण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतात.
अच्छा.
त्यामुळे त्वचेच्या अनेक त्रासांमध्ये जिथे हे दोष वाढलेले दिसतात, तिथे कडुलिंब अगदी प्रभावी उपाय ठरतो.
हं. हे म्हणजे हे फक्त चवीपुरतं किंवा गुणांपुरतं नाहीये, तर त्याचा थेट परिणाम दोषांवर होतो. मग मुरमांसारखा जो अगदी कॉमन त्रास आहे त्यासाठी याचा उपयोग कसा होतो? आपल्या माहितीमध्ये काही उल्लेख आहे का? तो एक बॅक्टेरिया पण मेन्शन केलाय, प्रोपिओनी बॅक्टेरियम ॲक्नेस.
हो, बरोबर. कडुलिंबामध्ये नैसर्गिकरित्या जीवाणूरोधक म्हणजे अँटीबॅक्टेरियल आणि दाहकनाशक म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. हे गुणधर्म थेट त्या बॅक्टेरियाशी लढतात जे मुरमांना कारणीभूत ठरतात.
हं.
त्यामुळे पिंपल्स कमी होतात, सूज कमी होते, तो लालसरपणा जातो. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुर्वेद फक्त वरवरच्या उपचारांवर थांबत नाही.
अच्छा.
कडुलिंब हे रक्तशुद्धीकरणासाठी पण ओळखलं जातं, ज्यामुळे त्वचेच्या समस्या मुळापासून कमी व्हायला मदत होते.
ओहो.
कारण आयुर्वेदात मानतात की अनेक त्वचाविकार हे रक्तातल्या अशुद्धीमुळे होतात. ही एक खूप बेसिक आणि महत्त्वाची संकल्पना आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे बाहेरून पण उपचार आणि आतून शुद्धी पण. मग मुरमांपलीकडे जाऊन एक्झिमा आणि सोरायसिस सारख्या ज्या थोड्या जास्त त्रासदायक, दीर्घकाळ चालणाऱ्या समस्या आहेत, त्याबद्दल पण माहिती आहे आपल्याकडे. तिथे कडुलिंबाचं काय काम असू शकतं?
हो, नक्कीच. एक्झिमा आणि सोरॅसिसमध्ये कसं होतं, त्वचेला खूप खाज सुटते, त्वचा कोरडी पडते, कधीकधी खूप जळजळ होते.
बरोबर.
अशावेळी कडुलिंबाचे ते दाह कमी करणारे गुणधर्म आणि त्वचेला नैसर्गिक ओलावा देणारे म्हणजे मॉइश्चरायझिंग गुणधर्म खूप फायद्याचे ठरतात. आराम मिळतो.
म्हणजे स्टिरॉइड्स वगैरे न वापरता एक नैसर्गिक पर्याय म्हणून.
अगदी अगदी. जिथे स्टिरॉइड्स टाळायचे आहेत तिथे हा एक चांगला पर्याय आहे. आणि एवढंच नाही.
आणखी पण फायदे आहेत? काय काय नमूद केलंय?
हो, कडुलिंब हे एक उत्तम नैसर्गिक अँटीसेप्टिक म्हणजे पूतिनाशक पण आहे.
अच्छा.
त्यामुळे समजा छोटी जखम झाली, कापलं किंवा एखादा किडा वगैरे चावला तर कडुलिंबाची पानं वाटून लावली की संसर्ग टाळता येतो आणि जखम लवकर भरायला पण मदत होते.
अरे वा.
इतकंच नाही तर त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई पण भरपूर असतं.
हम्म.
त्यामुळे त्वचेवर जे अकाली वृद्धत्वाची चिन्ह येतात, जसं सुरकुत्या पडणं किंवा त्वचा निस्तेज वाटणं, ते कमी करायला पण मदत होते.
आणि पारंपरिक पद्धती काय सांगितल्या आहेत वापरायच्या? म्हणजे पूर्वीपासून लोक कसं वापरत आले आहेत?
हो, पारंपरिक उपायांचा उल्लेख आहे. सगळ्यात कॉमन म्हणजे कडुलिंबाची ताजी पानं घ्यायची, ती वाटायची आणि त्याचा लेप थेट त्वचेवर लावायचा.
बरं.
दुसरी पद्धत म्हणजे कडुलिंबाची पानं पाण्यात चांगली उकळायची, मग ते पाणी थंड झाल्यावर त्याने त्वचा धुवायची किंवा त्या पाण्याने आंघोळ करायची.
अच्छा, अंघोळीच्या पाण्यात पण वापरतात?
हो, विशेषतः जर त्वचेवर पुरळ आलं असेल किंवा खाज सुटत असेल तर हे उपाय खूप प्रभावी मानले जातात.
तर मग एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होत आहे की कडुलिंब म्हणजे त्वचेच्या आरोग्यासाठी निसर्गाकडून मिळालेले एक, काय म्हणतात त्याला, अनमोल वरदानच आहे.
अगदी.
बरं करणं, संरक्षण देणं या सगळ्या त्याच्या क्षमता बघता आजच्या काळात जी रासायनिक उत्पादनं आहेत त्यांना हा एक खूप चांगला नैसर्गिक आणि प्रभावी पर्याय ठरू शकतो.
निश्चितच. आणि कडुलिंबाचं महत्त्व आयुर्वेदाच्या त्या होलिस्टिक म्हणजे समग्र दृष्टिकोनावर पण प्रकाश टाकता, जिथे फक्त बाहेरच्या लक्षणांवर उपचार न करता अंतर्गत शुद्धीकरणावर, जसं आपण रक्तशुद्धीबद्दल बोललो, त्यावरही भर दिला जातो.
हां.
आणि या दोन्हीमुळेच निरोगी आणि तेजस्वी त्वचा मिळते.